सांगवी बुद्रुक या गावातील एका पंचेचाळीस वर्षीय इसमाला त्याच्या मोबाईलवर चार अज्ञात मोबाईल वापरकर्त्यांनी कॉल केला आणि गावातील एका व्यक्तीसंदर्भात विचारणा केली व नंतर त्यांना थेट शिवीगाळ केली आणि त्यांना धमकी दिली. ही घटना दिनांक आठ जुलै रोजी सकाळी अकरा ते साडे अकरा दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पंचेचाळीस वर्षीय इसमाने चार अज्ञात मोबाईल वापरकर्त्यांविरुद्ध बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी तीन वाजता तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. सांगवी बुद्रुक या गावातील रहिवासी गिरीश भास्कर कोळंबे यांना आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास नव्वद सदुसष्ट वीस अडोतीस पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस चौऱ्याण्णव बावन्न, नव्वद पंच्याहत्तर झिरो तीन झिरो एक बहात्तर आणि चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चौसष्ट अठ्ठावन्न पंचवीस या मोबाईल क्रमांकावरून अज्ञात चार वेगवेगळ्या व्यक्तींनी कॉल केला आणि त्यांना विचारले की तुम्ही बाळकृष्ण सुपडू कोळंबे यांना ओळखता का? तेव्हा त्यांनी सांगितले की हो ओळखतो. तेव्हा इतकंच बोलल्यानंतर समोरील अज्ञात मोबाईल वापरकर्त्यांनी त्यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तुम्ही शिवीगाळ का करत आहे असे बोलून देखील त्यांनी ऐकले नाही आणि त्यांना सतत ते शिवीगाळ करत राहिले. हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॉल रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात चार अज्ञात मोबाईल वापरकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.